नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
एकेकाळी पुण्याच्या मध्यभागी महत्त्वाचे स्थान असलेल्या द्वारिका रेस्टॉरंटचे संस्थापक लालजीभाई ठक्कर यांच्या मार्गदर्शनाखाली 1976मध्ये आहुजा कुटुंबाने दर्शन रेस्टॉरंटची स्थापना केली. दर्शन रेस्टॉरंटने नुकतीच यशस्वीतेची 50 वर्षे पूर्ण केली. त्यानिमित्ताने आहुजा कुटुंबियांनी प्रभात रस्त्यावरील हॉटेल दर्शन येथे कार्यक्रमाचे आयोजन केले. या सोहळ्याचे उद्घाटन सर्व स्टाफच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. पार्ट टाइम काम करणाऱ्या युवकांच्या आत्मसन्मानाला ठेच लागू नये यासाठी आलेल्या ग्राहकांना या युवकांना वेटर किंवा पोऱ्या न म्हणता बंधू असा उल्लेख करण्याचा नियम होता. आज हेच बंधू वेगवेगळ्या क्षेत्रात विविध उच्च पदांवर कार्यरत आहेत. या सर्व बंधूंचा विशेष सत्कार या वर्धापन दिनाच्या निमित्ताने करण्यात आला. आज जे पद आहे, प्रतिष्ठा आहे, ती केवळ रेस्टॉरंट संस्थापक शीतलजींनी त्या काळी दिलेल्या कामामुळे असल्याची भावना सर्व बंधूंनी यावेळी व्यक्त केली. यशस्वीतेच्या संपूर्ण प्रवासात शीतलजींच्या अर्धांगिनी लवीनाजी यांची मोलाची साथ लाभली आहे. 2014 पासून दुसरी पिढी कुणाल आणि विशाखा समान उत्कटतेने आणि वचनबद्धतेने हे रेस्टॉरंट चालवत आहे. इथला प्रमुख स्टाफ 10 ते 45 वर्ष जुना आहे. हॉटेलचे व्यवस्थापन कालमानाप्रमाणे बदलत गेले, पण इथे 50 वर्षांपूर्वी पासून येणारे जुने ग्राहक आज आपल्या कुटुंबियांना घेऊन येतात तेव्हा घरातील सदस्य आल्यासारखे वाटत असल्याची भावना रेस्टॉरंटचे संस्थापक शीतल आहुजा यांनी व्यक्त केले.
माझं नाव शीतल कुमार आहुजा आणि दर्शनला 50 वर्ष ते हे खूपच इमोशनल आणि मी सगळं जे हे सगळं वातावरण बघून खूप ओव्हरवेल्म्ड आहे. बेसिकली जे सगळा माझा जुना स्टाफ आहे त्यांना मी शोधून जे इथं बंधू काम करायचे, जे स्टुडंट्स होते ज्यांचं एज्युकेशन हेल्डअप होतं फायनान्शियल कंडिशनमुळे, तेव्हा हे आम्ही पार्ट टाईम जॉब जे द्यायचो ते जे आज ज्या ज्या पोस्टवर पोचले आहेत ते 8 जणं तरी मला भेटली जे इथं आली आणि खूपच आनंद झाला त्यांना बघून की जे इतकं ते त्यांनी प्रोग्रेस केलं आहे त्यांच्या जीवनात. आणि बेसिक फाउंडेशन एज्युकेशन ते इथनं झालं होतं. बेसिकली कसं होतं, दर्शन एक असेन्शियली एक ज्यूस बार होता फक्त 76 साली, पण ते हळूहळू ते एक एक आयटम आम्ही वाढवत गेलो. ते फार ऑर्गॅनिक आणि ग्रॅज्युअली वाढलेलं आहे. ते एक आयटम, दोन आयटम प्रत्येक वर्षी. आज ते मल्टी कुझिन 150 आयटम, ते एकदम खूपच चांगलं सबस्टिट्यूट आहे जेवणासाठी. जेव्हा आपण भाजी पोळीला कंटाळतो आणि काहीतरी असं स्नॅकी आणि चाट वगैरे खायचं असेल तर it is a very good menu mix, कारण 4 आयटम चायनीज, 4 आयटम मॅक्सिकन, 4 असं एक चांगला मेनू मिक्स आहे जो is a substitute to meal. Plus हे सगळं जे डेव्हलप केलेले टेस्ट ते आपलं लोकल पॅलेटसाठी जे पुणेरी लोकं पसंत करतील. आता जर चना बटुरा बघितलं तर नॉर्थ इंडियन नाही आहे, हा पंजाबी नाही आहे, पण पंजाबी जो पुणेरींना चालणार का नाही माहीत नाही मला, पण हे मी 50, 40, 45 वर्ष जे देतो आहे तो 100% it is suited to local palate. Usually सगळे मी आयटम्स वाढवत गेलेलो आहे, तर त्यामध्ये जे चायनीज आहेत किंवा मॅक्सिकन आहेत आणि त्यामध्ये सगळं चायनीजमध्ये MSG न वापरणं किंवा कुठलाही एसेन्स न वापरणं, कुठलाही सिंथेटिक कलर्स न वापरणं, हे सगळं असं प्रिन्सिपल्स फॉलो करत करत आम्ही हे डेव्हलप केलेलं आहे. आणि आत्ता जे कपल होता इथं, ते त्यांची आई मागच्या वर्षी शी पास्ड अवे, पण ते 107 वर्षाची होती तोपर्यंत दर्शनमध्ये येत होते. मग अर्धा तास अगोदर एक लेडी आली होती दहीवडा घ्यायला, त्याची आई आहे सह्याद्री हॉस्पिटलमध्ये, ती म्हणते नाही मला दर्शनचाच दहीवडा खायचा आहे आणि ती वाट बघत होती. तर असे अनेक कस्टमर्स आहेत आणि त्यांच्यामुळे आम्ही ॲक्च्युली आजपर्यंत इन बिझनेस आहे.
मी डॉक्टर वीरेंद्र जाधवराव. सध्या मी सल्लागार म्हणून काम करतो, वित्तीय सल्लागार आणि कायदेशीर सल्लागार. मी 50 वर्षापूर्वी जेव्हा दर्शनमध्ये होतो त्यावेळेला इथं मला एक गोष्ट खूप चांगली शिकायला मिळाली. आयुष्यातला धडा म्हणाल तर तो धडा असेल माझ्यासाठी, ज्याला आपण व्हॅल्यू आणि एथिक्स म्हणतो. त्या व्हॅल्यूज आणि एथिक्स मला इथं शिकायला मिळाल्या. आमच्या मेनू कार्डमध्ये लिहिलेलं असायचं, the person serving you is a needy student, call him brother or Bandhu, a big tip for him. आणि कित्येक ग्राहक त्यावेळेला यायचे आणि इथं गरीब गरजू विद्यार्थी काम करतायत हे बघून 100 रुपये 500 रुपयापर्यंत टीप ठेवून जायचे. आणि त्यावेळेला आम्हाला शिकवलेलं असायचं की नाही, स्वाभिमान जो तुमच्यामधला आहे तो स्वाभिमान कायम जागरूक ठेवा. आणि पैशाची अत्यंत गरज असताना सुद्धा त्यावेळेला आम्ही कस्टमर शोधायचो निघून गेलेले असतील तर, आणि त्यांना ती टीप परत करायचो. तो जो प्रामाणिकपणा त्यावेळेला शिकलो की गरज असताना सुद्धा पैशाच्या मोहात पडायचं नाही, हा जो लोभावर नियंत्रण मिळवण्याची जी शक्ती आम्हाला मिळाली. आणि जसं मी सांगितलं की जीवनामध्ये काही नीतिमूल्य आहेत, ती अमूल्य नीतिमूल्य इथं दर्शनमध्ये शिकायला मिळाली. आणि गेले 50 वर्ष ती नीतिमूल्य मी माझ्या खाजगी आयुष्यामध्ये पाळतोय आणि त्याच्यामुळे जीवन माझं खूप आनंदी आणि सौख्याचं झालेलं आहे. मी बाबूजी लालजीभाई ठक्कर, गोपालदासजी आहुजा आणि शीतल आहुजा यांच्याप्रती मी ऋणी आहे. आणि मला गुरुस्थानी असलेले डॉक्टर प्रकाश सोमण सर यांनी माझं खरं तर इथं पहिल्यांदा निवड सिलेक्शन केलं. ज्यावेळेला मला अत्यंत पैशाची गरज होती आणि मी कुठेतरी शोधत होतो काहीतरी आपल्याला मदत मिळेल नोकरी करून म्हणून, त्यावेळेला माझा इंटरव्ह्यू, पहिला इंटरव्ह्यू जो झाला तो अतिशय टफ इंटरव्ह्यू होता. आणि त्यावेळेला माझी जी काही निवड केली प्रकाश सोमण सरांनी, ती मी सार्थ ठरवण्याचा प्रयत्न करत राहिलो. कारण प्रकाश सोमण सरांचे जे आदर्श आहेत, त्यांची जी नीतिमूल्य आहेत ती कधीही विसरता येणार नाही आणि आजही ते माझ्याबरोबर आहेत. आणि दर्शनमध्ये आम्हाला आज ज्या वेळेला बोलवलं गेलं त्यावेळेला जुन्या आठवणी जाग्या झाल्या. आणि खरंच दर्शन ही एक मोठी संस्था आहे, सामाजिक संस्था मी म्हणेल, की जी गरीब गरजूंना नुसता आधारच देत नाही, पण त्यांना पुढच्या वाटचालीसाठी एक अतिशय उत्तम मार्ग दाखवते. आणि आता सध्या दर्शनचे जे मालक आहेत श्री शीतल आहुजा, त्यांनी गेले 50 वर्ष जी गुणवत्ता जपलेली आहे, जो प्रेम स्नेहभाव जो प्रत्येक ग्राहकाच्या प्रती आहे, काम केलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या प्रती आहे, तो आजही त्यांनी माणुसकीच्या नात्याने जपलेला आहे. आणि हे जे प्रेम आहे हे निर्वाज्य, निरपेक्ष आणि निस्वार्थ आहे, की जे आजच्या काळामध्ये तुम्हाला पाहायला मिळत नाही.
काही चालेल. हां, थोडं फक्त जवळ घ्या.
Good evening. My name is Anand Kelkar. I worked with Darshan beginning 1st of May to end of August 1976, 50 years ago. Some of my friends and colleagues are also present there. My situation or case was slightly different than many others. I had no financial difficulties, but I had a big fight with my father. And my father practically kicked me out of the home. He asked me to just pack a bag with few clothes and just kick me out. And somebody might say that I was arrogant or high-headed, whatever. But I took that challenge. I said, okay, I will survive myself. Don't worry about that. Then I took shelter in a garage, a big size garage, and I worked here for 3 hours every day, earned 100 rupees per hour, per month. That was a big sum. I'm going to give some comparative statement to you. I used to work between 7 o'clock to 10 o'clock in the evening. Then I would cycle down to Badshahi Boarding on Tilak Road. Badshahi Boarding was charging 100 rupees for 2 meals each day, unlimited meals. That was the value of 100 rupees in 1976. I survived because of Darshan. Just cannot forget that.
Wow, that's amazing.
Yeah.
जोरदार तालियां, please.
And You know, that fight with father continued for several more months. <laughs> But in the meantime, what happened? On 1st of September, I was selected by Tata Engineering and Locomotive Company Limited. It was named as Telco during those days. They had a very, what should I say, important or useful full-term apprenticeship program. It was quite coveted during those days. So I was selected for that. They had a hostel facility. They took care of everything and they trained us and also gave us the employment, down the line. So when I was selected on 1st of September 1976, I joined that company and bade farewell to the team members or colleagues and Sheetal Bhai, and then continued with Tata Motors, earned my living. Then one day my father, contacted me back.
Thank you. Really unbelievable. 50 साल हो गए हैं. I mean, it was like, I mean, when I entered Darshan this evening, I thought yesterday only I worked here for last shift and I went home late and I'm just coming here again back. Anyway, my story is also a bit different, not like Anand. My father actually was of the opinion that after matriculation during those days, he expected me to work somewhere and earn money and then do my college education and all. So I also accepted as a challenge. And so around the same time, there was an advertisement of Darshan that for 3 hours every day work here, but you have to do whatever work which is expected from you, and then earn 100 rupees per month. That was really very attractive proposition. And when I showed that to my father, when I got selected and then I started working here, and when I showed that to my father, he was not ready to believe. He said, nobody is going to give you 100 rupees for working just 3 hours every day. And Anand just told about the value of 100 rupees during those days. My college fees was only about 200 rupees per year. And so I was really like, a lot of money I'm going to earn. And Darshan is really great institution. It's paying me so much money and all. And but Darshan really helped me because of certain reasons, I couldn't get admission to any proper college as such. And I had to do all my studies up to graduation, like BCom, externally. So I had little more time. So I started working 2 shifts and started saving money also. And then I fortunately, one fine morning, I got a call from one of the companies in Pune. And I went there for interview. During interview, they said, you are selected and you have to start working today itself. And I had keys of Darshan in my pocket. I was supposed to come here at 4 o'clock and open the restaurant. I was so scared. Though during those, you can imagine, no mobile phones, no way of communication. It was, the office was there, Akurdi. I was in Akurdi. So I called up Sheetal Bhai, I told him. And as I remember, Sheetal Bhai used to wake up at around 11 because he used to go home at around 2 o'clock in the night.
So I woke him up and I told him, this is what has happened. He said, don't worry, you are getting full permanent job. So let take care of your job and yourself. I opened it. And as you said, <clears throat> for a few months, I was the one who used to open the restaurant and play that Aarti. <coughs> And at the end of the day, the last one, there was a LP, like that small record, and the other, yeah, EP. The other side of that, we used to play at the end of the day. So, and that used to be the indication for all the people working here. Like, go and tell your customers that kitchen is getting closed <laughs> and you give us a final order. So that was another one. And <laughs> yeah.
Thank you. Thank you. Thank you so much.